मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की नोकरी करून शेती करता येते का? तर त्याचं उत्तर आहे हो, नक्कीच. आता तुमच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झाले असतील की नोकरी करून शेती कशी करता येईल, कारण आम्हाला जागरण होतं, सकाळी लवकर उठावं लागतं, आम्ही कारखान्यामध्ये काम करतो, आम्ही एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो, आमची शिफ्ट ड्युटी असते आणि एक दिवस आराम करायला मिळतो. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील या व्हिडिओमध्ये. असंच राहा. मित्रांनो, मी सागर मडके या SagarMadke Shirgaonkar या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या प्रश्नांचे सगळे उत्तर मिळतील. ऊन खूप लागते, आपण सावलीमध्ये जरा बसूया. या मित्रांनो, 18 महिन्याची बाग आहे आणि त्या झाडाच्या सावलीमध्ये आपण बसूया आणि ही व्हिडिओ बघूया. मित्रांनो, मी हक्काने हे आज व्हिडिओ बनवतो कारण मागील 18 महिन्याची माझी आता बाग झालेली आहे आणि त्याच्या आधीचा 1 वर्ष म्हणजे एकूण 3 वर्ष पकडा तुम्ही. आणि मी सुद्धा नोकरी करतो आणि तेच तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आम्हाला जागरण होतं. मित्रांनो, मी सुद्धा शिफ्ट ड्युटीमध्ये काम करतो. 3:30 वाजता उठून कामावरती जातो. माझी सेकंड शिफ्ट असेल तर रात्री 2 ते 2:30 वाजता मी घरी येतो आणि नाईटचं तर विचारूच नका काय होतं. परंतु मित्रांनो, 18 महिन्याची ही बाग मी फुलवलेली आहे आणि हे बागेचं तुम्ही दृश्य बघा. आज मी हक्काने हे व्हिडिओ बनवतोय कारण नोकरी करून शेती तुम्हाला करता येते. मित्रांनो, तुम्हाला भातशेती वगैरे लावायची नाही किंवा फळभाज्या वगैरे लावायच्या नाही, तुम्हाला फळझाडे लावायची आहेत. फळझाडे लावा कारण त्याच्यामध्ये मेहनत तेवढी नसते, कारण एकदा झाड लावलं फक्त मध्ये मध्ये येत जा. आणि मित्रांनो, तसं पण आपण रविवारी वगैरे जेव्हा तुम्हाला सुट्टी असते विकेंडला आपण कुठे जातो? एखाद्या हिल स्टेशनला जातो, एखाद्या रिसॉर्टवरती जातो, कुठेतरी याच्या मित्राच्या घरी जातो, तिकडे घरी जातो. मित्रांनो, तुम्ही वर्षातून कमीत कमी आपण की 4 ते 5 वेळा कुठेतरी फिरायला जातो ना रिसॉर्टवरती. रिसॉर्टचा खर्च कमीत कमी 2000 तर असेल. वर्षाचा खर्च पकडला तर आपण रँडमली पकडू 10,000 तर होतात. ते 10,000 तुमच्या याला खर्च होणार आहे का? नाही होणार, नक्कीच होणार नाही. मित्रांनो, तुम्ही नोकरी करता, गावाच्या बाहेर राहता, मी गावाच्या बाहेर राहतो. आता मी रविवारी जसा वेळ मिळेल तसं मी माझ्या बागेमध्ये येतो आणि बाग मी फुलवले. मित्रांनो, हे बाग म्हणजे ना मुरंबा आहे, तो जसं जसं मुरतो ना तसं तसं आनंद वाढत जातो. मित्रांनो, कसली चिंता करू नका, थोडी थोडी सुरुवात करा, एकदम मोठं करू नका. 1 2 4 5 असं झाडं लावा आणि अनुभव घ्या. मित्रांनो, एक रविवार किंवा तुमची जेव्हा विकेंड येतो ना सुट्टीचा, तेव्हा तुम्ही येत जा आणि तुम्हाला खूप छान वाटेल. मी तुम्हाला सांगतो, चॅलेंज करून सांगतो, तुमचं आयुष्य ना थोडंसं चेंज होईल. आणि काय लागतं बाग करण्यासाठी, शेती करण्यासाठी लागतं काय? काय लागतं? मेहनत. आता तुम्ही ही जर व्हिडिओ बघताय ना आणि तुम्ही शेतकऱ्याचे पोरं असाल, आपण सगळे शेतकऱ्याचे पोरं, माशाच्या पिल्लाला कधी शिकवावं लागतं का हो पाण्यामध्ये पोहायला? तर शेतकऱ्याच्या मुलांना सांगायला लागेल का की मेहनत काय असते, मेहनत कशी असते? नक्कीच नाही सांगायला लागणार ना. मित्रांनो, मेहनत ही आपल्या रक्तामध्येच आहे आणि ते तुम्ही नक्कीच करणार, मला माहिती आहे. मित्रांनो, मी हे करत आलो आता 3 वर्ष झाले, म्हणून मी हक्काने तुम्हाला सांगतोय, तुम्ही नक्कीच करा, हळूहळू करा, सुरुवात छोटीशी करा आणि ते जसजसं हे झाड तुम्ही बघता ना, जसं जसं वाढत जाईल ना तसं तसं तुमचा आनंद एकदम गगनामध्ये जाईल.
मित्रांनो, नक्कीच होईल, का होणार नाही? करा तुम्ही, मी करतोय आणि म्हणून मी सांगतोय तुम्हाला.